जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. नारायणगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व करदात्यांना कळविण्यात येते की आपल्या मिळकतीची सन 2017-18 अखेरपर्यंतची घरपट्टी, पाणीपट्टी ग्रामपंचायतमध्ये दिनांक 30 सप्टेंबर 2017 अखेरपर्यंत जमा केल्यास शासन नियमानुसार आपणास सदर रकमेवर 5% सूट देण्यात येईल. तसेच 31 मार्च अखेरपर्यंत आपण घरपट्टी भरणा केल्यास आपणास कोणत्याही प्रकारे सूट दिली जाणार नाही. 31 मार्च नंतर आपणास घरपट्टीवर 5% दंड आकारला जाईल, याची कृपया नोंद घ्यावी. तरी आपण सर्वांनी सन 2017-18 अखेरपर्यंतची घरपट्टी, पाणीपट्टी 30 सप्टेंबर पर्यंत भरणा करावी व 5% सवलतीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत नारायणगाव.